बाबा काय करायला लागली?
शेंगा नीट करते बाई भाजीला खायचं नुसतं.
बाबा बाबा, आज भाजी काय करणार आहे ग?
अगं काय गवारीची शेंग नीट करते, गवारीची शेंग करणार आहे.
अगं बाबे, तुला त्याचा एवढा का राग येतो?
अगं परे, तुझ्या आत्या ना लय खडूस आहे बघ.
अगं बाबा, किती आत्या तुला गोड बोलती ग.
परी, तू लहान आहे, तुला काही कळत नाही. अगं काय काय माणसं ना गोड बोलूनच लुटत्यात बघ.
अगं बाबे, आत्याला का वाईट म्हणती? तुला किती चांगलं बोलते ती.
परी, मला सांगतो आता, आत्याने जर आपल्याला एखादी गोष्ट मागितली, आपण आत्याला लगेच देतो का नाही? आणि जर आपण आत्याला मागाय गेलो, आता देते का कुठली गोष्ट?
नाही.
हा, किती मग नाही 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 नाहीतच पाडा किती लावती.
होय अगं बाबे, आत्या तर लवकर देतच नाही.
तुझ्या आत्याने बी आपल्याला काय तर दिलं पाहिजे ना, तर देतच नाही. माझ्या जीवाला तर लय कार आहे बघ. हिथल्या हिथंच दिलंय मागच्या गलीत, लगेच आत्या यायची काय बी मागायला.
बाबे, आता जाऊ दे जाऊ दे, तुला आत्याचा लय त्रास आहे हो.
काय करती बाई, आता त्रास तर सहन करावाच लागन की. आली बघ तुझी आत्या आता. रिकाम्या हातान तर कवा जाणार नाहीच, काहीतरी घरात नसन त्यामुळे मागाय आली बघ.
बया बया, लय चांगली कामं चाललेली दिसतात तुमची. परे
मग काय तर.
काय काय नाही का, त्या द्राक्ष खाते.
काय करती?
बसा तुम्ही गप्पा मारत, मी आलेच घरात, काम आहे मला.
बरं बरं, करा करा. होय ग परे, तुम्ही शुक्रवारचा बाजार केला असेल ना? अगं, आम्ही तर बाजारच नाही केला. होय ग, घरात काही भाजीला आहे का?
अगं त्या लय मोठं आणलंय भाजीला.
लय मोठं आणलंय होय भाजीला. अं, अगं परे, आज शाळेत नाही व्हय गेली तू?
बर, तुम्ही बसा गप्पा मारत, माझं जरा काम आहे, मी आली बाहेर.
अं, बरं बरं, या या. होय ग परे, काय काय आणलंय भाजीला ग?
अगं त्या तुला काय पाहिजे ते बोल.
अगं परे, घरातून जाऊन दोन बटाटे आणखी. बघू बघू. बया बया, हा ह्याच्यात ठेव. हा ती बी ठेव. अजून दुसरं काय आहे भाजीला घरात?
अगं त्या गौरीची शेंग बी हाय, खबर ते.
बघू. बया, नीट करून आणलेली आहे का? परे, अजून दुसरं काय असलं तर आणून दे की.
बया बया, फ्लावर. अगं फ्लावर तर मला लय आवडतो, बरं झालं घेऊन आली. अगं परे, ही भाजीला तर तू आणून दिलं, पण माझ्या घरचा लसूण संपलाय. घरात लसूण आहे का बघ की. ह्याच्यात टाक, ह्याच्यात, हो ह्याच्यात टाक. पण अगं परे कुठं गेला ग? हम्म. परे तू एवढं सगळं आणून द्यायला लागली, घरात काही ठेवलंस का नाही?
अगं आत्या, तू काय टेन्शन घेऊ नको, तू जा घेऊन.
अगं परे, घरात टमाटे असले तर बघ की, टमाट्याची चटणी करायला लय भारी लागते बघ, जाई घेऊन. परीची आई येऊसपर्यंत सगळं घरी घेऊन जाते, नाही तर मला काही नेऊन द्यायची नाही. झालं, एवढा आठवडा तर भागला गडे माझा. बघू आणलीस का? हो खेच्यातच टाक धर. लय ग शान लिकरू आहे, अशीच मदत करत जा मला मम्मीच्या माग माग. अगं परे, तू सगळं मला आणून दिलंय, पण तू काय तुमचा काय विचार केला की नाही? तुमच्या घरात काय ठेवलं का नाही?
अगं आत्या, ही माळव किती दिवस जाईल?
अगं बाळा, आता पुढचा शुक्रवार येऊसपर्यंत काय टेन्शनच नाही. आठ दिवस जाते बघ मला हे माळव.
अगं आत्या, आम्ही तिघ जण पण तुझ्या इकडं जेवाय येणार आठ दिवस.
आठ दिवस जेवायला आहे ना, कशामुळे ग परे?
अगं आत्या, एवढं मोठं भाजीला दिलंय की आठ दिवसाचं, आम्ही बी आठ दिवस जेवायला तिकडच येणार.
काय माझ्याकडे जेवायला आहे ना? ए पोरे धर हे सगळं, धर तुमचं माळव धर ही. इथं मलाच माझं करणं होय नाही, एक दिवस सुद्धा मला नको वाटतंय स्वयंपाक करायचं. तुमच्या तिघांचं स्वयंपाक करायचं का? ठेवू घरात नेऊन, मी नाही बाई करणार, मी जाते माझ्या घरला.